नमस्कार, मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नेहा भाग 1. आज नेहाच्या आईचं लग्न होतं. इयत्ता तिसरीला असणारी नेहा गेले काही दिवस आई तिला सोडून जाणार म्हणून सारखी रडत होती. जो तो तिला समजावत होता. काही दिवस झाले की आई तुला पण घेऊन जाणार असं सगळेच नेहाला सांगत होते. तिला काही केल्या पटत नव्हतं. आजीजवळ जाऊन नेहाने विचारलं, आजी का करते आई लग्न? बाळा, सगळ्यांचे बाबा आहेत, मग तुला पण नको का? आजी बोलली, माझे बाबा आता देवाघरी गेले, मला नको दुसरे बाबा, तू सांग ना आईला. नेहा मोठ्याने रडू लागली. आजीने कसंबसं तिला समजावलं. संध्याकाळी पाहुणे आले, त्यांचा मानपान झाला. दाराच्या आडोशातून नेहाने वाकून तिच्या होणाऱ्या बाबाला बघितलं. पांढरे शुभ्र वस्त्र घातले होते त्यांनी, त्यावर फरची टोपी होती. उंच गोरेपान साहेब वाटत होते ते. नेहाला बघून त्यांनी इशाऱ्याने तिला जवळ बोलावलं. घाबरत नेहा त्यांच्याजवळ जाऊन उभी झाली. नाव काय तुझं? जनाजी पाटील त्यांच्या होणाऱ्या सावत्र मुलीला नाव विचारत होते. नेहा. नेहाने घाबरत उत्तर दिलं. कितवीला आहेस? जनाजी म्हणाले. तिसरीला. नेहा छान छान म्हणत त्यांनी नेहाच्या मागून येणाऱ्या तिच्या आईला बघितलं. नेहाही मागे वळून बघितलं. तिची आई दारातून येत होती. गुलाबी साडी, हातभर बांगड्या, जराशी नटलेली. खूप दिवसांनी तिने आईला असं नटलेली बघितली. ती धावत जाऊन आईला बिलगली. तिच्या आईने पण तिला घट्ट अशी मिठी मारली. नेहाचे बाबा खूप दारू प्यायला लागले होते. त्यातच त्यांची किडनी फेल झाली आणि ते लवकरच देवाघरी गेले. नेहाची आई सुंदर होती, पण जास्त शिकलेली नव्हती. त्यामुळे तिला तिचा आणि नेहाच्या भवितव्याचा विचार येत होता. अशातच जनाजी पाटलांची पहिली बायको बाळंतपणात गेली. त्यामुळे तेही दुसऱ्या लग्नाचा विचार करत होते. पण त्यांना नेहा नको होती. नेहाला तिची आजी सांभाळेल असं सांगून जनाजीला लग्नाला तयार केलं होतं. नेहाच्या आईला वाटलं काही दिवसांच्या सहवासाने ती जनाजीचं मन जिंकेल आणि नेहाला सोबत घेऊन जाईल. आजीने नेहाला तिच्या आईपासून दूर केले. नेहाची आई माधवी पाटावर जाऊन बसली. मग तिच्या शेजारी जनाजी बसले. आलेल्या पाहुण्यापैकी काही जण पुढे आले. त्यांनी माधवीची ओटी भरली. नवीन साडी, दागिने आणि काही पैसे पण ठेवले त्यावर. त्यानंतर नेहाच्या मामांनी जनाजीला शाल, नारळ, नवीन कपडे, नवीन घड्याळ आणि अंगठी दिली आणि त्यानंतर थोडक्यात लग्नकार्य संपन्न झालं. नेहा सगळं निरखून बघत होती. आईच्या चेहऱ्यावर असणारा आनंद ती बघत होती. नंतर पंक्ती बसल्या जेवायला. जेवण वगैरे आटोपून आता पाहुणे निघायची घाई करायला लागले.
रात्रीचे 9 वाजत आलेले. आईने आधीच भरून ठेवलेले तिचं सामान घेतलं. नेहा धावत आईजवळ गेली. तिला मागूनच घट्ट मिठी मारली. आई नको, आई नको, नको जाऊ ना. नेहा रडायला लागली. माधवीने नेहाला जवळ घेतलं. बाळा, मी लवकरच परत येईल, मग तुलाही घेऊन जाईल, माधवी म्हणाली. नाही नेहा, काही दिवस आजीबरोबर राहा, मग आपण सगळे एकत्र राहू. माधवी, नाही, मला पण यायचं तुझ्याबरोबर. नेहा डोळे चोळत बोलली. बाहेर बघ किती अंधार झालाय. उद्या सकाळी मामाबरोबर ये, ठीक आहे? माधवीला पण भरून आलं होतं. तिने घट्ट मिठी नेहाला मारली. तिच्या गालावर पापा घेत तिचा हात आजीच्या हातात दिला आणि सामान घेऊन निघाली. नेहा रडतच राहिली. खूप दूरवर नेहाचा आवाज माधवीच्या कानावर पडत होता. तिचाही जीव तुटत होता लेकीसाठी. माधवी आणि जनाजीचं लग्न झालं. लहान नेहाला रडत सोडून तिची आई लग्न करून सासरी गेली होती. आई गेली असली तरी तिच्यावर माया करायला नेहाची आजी होती. ती नेहाचा नीट सांभाळ करत होती. आई गेल्यापासून नेहा जरा शांत झाली होती. पण मग ती हळूहळू रमू लागली. कोणाला नाही पण तिच्या मामीला ती आता नजरेत खूप लागली. ती सारखी आपल्या नवऱ्याच्या मागे लागत असे. हिची आई तर लग्न करून मोकळी झाली, पण धोंडा आमच्या गळ्यात बांधून गेली. नेहाची मामी म्हणाली. अगं होईल सगळं नीट, ताई घेऊन जाणारच आहे नेहाला. नेहाच्या मामानी समजूत काढली. महिना झाला तरी आठवण नाही काढली लेकीची, भेटायला पण नाही आली आणि म्हणे घेऊन जाणार आहे. मामी म्हणाली. शांत बस जरा तू, मामा ओरडत बोलला. इकडे नेहाच्या आईचा जीव नेहासाठी तुटत होता. तिने ठरवलं, आज काही झालं तरी जनाजीला नेहाला घरी आणायची परवानगी मागणार. तिने सगळे काम आवरले आणि रात्री खोलीत आली. पलंगावर जनाजी दिवसभराचा हिशोब करत बसले होते. तिने दाराची कळी आतून लावून घेतली. तिची चाहूल लागताच त्यांनी नजर वर उचलून बघितली. एक कटाक्ष टाकत परत त्या हिशोबाच्या वहीत मान खुपसली. माधवीच्या हृदयाची धडधड वाढली, तरी ती तिथेच शांत उभी होती. काय म्हणता पाटलीनबाई, उभ्या का? या, बसा इथे, म्हणत त्यांनी वह्या बाजूला करून माधवीला बसायला जागा दिली. माधवी शेजारी जाऊन बसली. जनाजीने काम आटोपून हिशोबाच्या वह्या उचलून ठेवल्या. टेबलवर ठेवलेल्या पाण्याचा तांब्या घेतला आणि गटागट करत पिऊन घेतलं. लाईट बंद करून ते अंथरुणावर पडले.
माधवीला त्यांनी जवळ घेतलं. लगेचच माधवी बोलली, मला तुम्हाला काहीतरी विचारायचंय. आता नको, उद्या बोलू, म्हणत त्याने आणखीनच मिठी आवळली. ऐका ना जरा, माधवी कसमसत बोलली. हं, बोल पटकन, जनाजी धुंदीतच बोलले. मी नेहाला आणून घेऊ का आपल्या घरी? माधवी बोलली. हं, ठीक आहे, जनाजी डोळे न उघडताच बोलले. माधवीला खूप आनंद झाला. त्यांनी नेहाला ठेवून घ्यायची परवानगी दिली म्हणून तिने जनाजीला घट्ट मिठी मारली. दुसऱ्या दिवशी तिने पत्र पाठवून भावाला नेहाला सोबत घेऊन यायचा निरोप दिला. इकडे जेव्हा पत्र मिळालं सगळे खूप खुश झाले, विशेषतः नेहाची मामी. काय मग आता तर तू आईकडे जाणार, आम्हाला विसरणार तर नाही ना? आजी नेहाला जवळ घेत बोलली. नाही विसरणार मी. नेहा आजीच्या कुशीत शिरली. उद्या सकाळी ती आईला भेटणार या आनंदात शांत झोपी गेली. सकाळी ती मामाबरोबर निघाली. जाताना आजीच्या पाया पडली. संध्याकाळपर्यंत ती तिच्या आईकडे पोहोचली. आई, नेहाने आनंदाने माधवीला हाक मारली. माधवी लगबगीने बाहेर आली. नेहाला तिने कडेवर घेतलं. खूप पापे घेतले, खूप लाड केले. बस दादा तू, म्हणत दोघी मायलेकी घरात गेल्या. माधवी आणि नेहा खूप दिवसांनी भेटल्या होत्या. खूप रंगल्या त्यांच्या गप्पा. बैठकीत माधवीच्या भावाला बघून जनाजी जरा स्तब्ध झाले. काय मग आज काय काम काढलं इकडे? जनाजी बोलले. काही नाही, ताईचं पत्र आलं होतं म्हणून नेहाला सोडायला आलो होतो, नेहाच्या मामानी उत्तर दिलं. ऐकून जनाजीच्या माथ्यावर आट्या आल्या. हे बघा, त्याचं काय आहे ना, आलात तसे 4 दिवस राहा, पोरीलाही जरा राहू द्या आणि मग घेऊन जा सोबत. जनाजी उठून आतमध्ये गेले. त्यांचं बोलणं ऐकून नेहाच्या मामाला कळेनासं झालं. घरी परत घेऊन गेलो तर बायको ओरडेल याची त्यांना काळजी वाटू लागली. रात्री बिछान्यात नेहा आई शेजारी झोपली होती. जनाजी आत येताच त्यांनी मायलेकीकडे रागाने बघितलं. बाहेर नेऊन झोपव हिला तिच्या मामाकडे, जनाजी चिडून बोलले. तशीच नेहाला जाग आली. त्यांनी एका हाताने तिचा हात पकडला आणि खोलीबाहेर काढलं. जा मामाकडे, मोठे डोळे दाखवत नेहाला बोलले. त्यांनी दार लावताच नेहा हळू पावलांनी मामाजवळ आली. 4 दिवस झाले नेहा खूप रमली तिच्या आईकडे, पण जनाजी एकदाही तिच्याशी बोलले नाही.
रात्री माधवीला जेवण झाल्यावर नेहाच्या मामाने बैठकीत बोलावलं. ताई, मी उद्या निघायचं म्हणतोय, त्याने सांगितलं. बरं चालेल, सकाळी लवकर तुझी निघायची व्यवस्था करते, माधवी पदर सावरत बोलली. नेहाला पण परत न्यायचं म्हणतोय, मामा बोलला. का रे, काय झालं? माधवी म्हणाली. अगं तू विचारलं नव्हतंस का आधी दाजींना? नेहाचं येणं त्यांना पटलेलं दिसत नाहीये, मामा बोलला. त्यांना विचारूनच पत्र पाठवला होता मी तुला, माधवी म्हणाली. मी परत विचारते आज. माधवी, नको ताई, राहू दे, उगाच त्यांना राग येईल. मी उद्या निघतो नेहाला घेऊन. नेहाच्या मामानी गोष्ट सावरली. तरीही रात्री माधवीने जनाजीपुढे हा विषय ठेवलाच. त्यांचा राग अनावर झाला आणि ते माधवीला लाथाबुक्क्यांनी मारू लागले. बाहेर तिचा भाऊ आणि नेहा ऐकत होते. नेहाला वाटलं आपल्यामुळे आईला मार बसतोय, म्हणून तीही रडू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाच्या मामाने गावी परत जायची तयारी केली. नेहा पण कालच्या झालेल्या प्रकाराने घाबरली होती, म्हणून ती पण गप्प आईचा निरोप घेऊन मामाबरोबर निघाली. नेहाच्या मामाच्या डोक्यात फार विचार चालले होते. घरी गेलो तर बायको भांडण करेल, म्हणून त्याने नेहाला तिच्या वडिलांच्या घरी सोडायचा निर्णय घेतला. नेहाला चार काका होते आणि तिची आजी पण होती. पण बाबा गेल्यापासून ती आईबरोबर राहिली होती. त्यामुळे तिला बघताच आजीने तिला जवळ घेऊन पापा घेतला. नेहाला चार काका जरी असले तरी त्यांचं कुटुंब एकत्र राहत नव्हतं. आजूबाजूला वेगवेगळ्या घरी सगळे राहत होते. नेहाच्या मामाने झालेली सगळी हकीकत नेहाच्या मोठ्या काकाला सांगितली. आता तुम्हीच हिची काळजी घ्या, म्हणत त्याने निरोप घेतला. नेहाला तिच्या मोठ्या काकाच्या घरी सोडून जेव्हा तो घरी एकटा गेला तेव्हा नेहाच्या मामीला आणि नेहाच्या आजीला खूप बरं वाटलं. त्यांना वाटलं आता नेहा तिच्या आईबरोबर आहे. त्यानेही कोणाला काही सांगितले नाही. आता नेहा तिच्या काका काकीकडे राहायला लागली. नेहाला स्वतःचं असं घर नव्हतंच, पण तिने नेमकं कुठे राहायचं हा देखील मोठा प्रश्न होता. म्हणून ती कधी ह्या घरी तर कधी त्या घरी अशी करत चारही घरी राहत होती. सकाळी शाळेत जात होती आणि घरी आली की मग चारही घरी घरकामात काकीला मदत करत असे. ज्या घरी मदत करी त्या दिवशी ती तिकडेच जेवत असे. म्हणजे एका अर्थी लहानशी नेहा कमवून खात होती. लहान वयातच तिला खूप समजूतदारपणा आला होता. नेहा आता हळूहळू मोठी होत होती आणि सुंदरही. इकडे माधवीला दिवस गेले. जनाजी खूपच खुश झाले. त्यांची पहिली बायको बाळंतपणात गेल्याने ते माधवीची जास्त काळजी घेऊ लागले.
बघता बघता एक दिवस माधवीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. त्याचं नाव राहुल ठेवण्यात आलं. हळूहळू माधवीसुद्धा तिच्या संसारात रमू लागली. सुट्ट्यामध्ये कधीतरी ती नेहाला बोलावून घेत असे. असेच दिवस जात होते. राहुलच्या पाठीमागे अजून दोन मुली माधवीला झाल्या, शालू आणि नलिनी. बघता बघता नेहा आता दहावीला गेली होती. ती अनाथ असल्यामुळे सगळ्यांना आपलं मानून ती सगळ्यांशी प्रेमानं वागत असे. हळूहळू तीही सगळ्यांची लाडकी झाली. आजीची सेवा करणं, घरकामात काकींना मदत करणं, लहान भावंडांची काळजी घेणं हे तिला खूप आवडत होतं. ती कधी कुठल्या गोष्टीसाठी नाही बोलली नाही. त्यामुळे जो तो आवडीने नेहाला काम सांगत असे आणि तितक्याच आवडीने नेहा ते करत असे. एक दिवस नेहाच्या मामाचं पत्र आलं. त्यात माधवी आजारी असल्यामुळे मदतीसाठी नेहाला पाठवावे असे लिहिले होते. नेहाच्या आजीची बडबड सुरू झाली. इतके दिवस पोरीची आठवण आली नाही, आता गरज आहे तर पाठवून द्या म्हणे. जाऊ नको गं अजिबात, नेहाने आजीला समजावलं. जाऊ दे ना आजी, आई बरी झाली की मी लवकर येईन. सगळ्यांना मदत करणारी नेहा तिच्या आईला नकार कशी देईल? ती तिच्या आईकडे निघाली. बैठकीत जनाजी सुपारी फोडत बसलेले. नेहाला सोडायला तिचे काका आले होते. जनाजी तिरप्या नजरेने नेहाकडे बघायला लागले. नेहा आता फारच सुंदर दिसत होती. उंच बांधा, खूप गोरी नाही पण रेखीव, घारे पण बोलके डोळे, साधी आणि सोज्वळ. नेहाला बघताच राहुल आनंदाने धावत आला. नेहाला हात पकडून आत घेऊन गेला. जनाजी पाटील नेहाकडेच बघत होते. आत माधवी तिच्या लहान मुलीला नलिनीला जेवण भरवत होती. आई, नेहाने माधवीला मिठी मारली. आलीस तू? माधवी म्हणाली. हं. नेहा किती सुकलीयेस, जेवत नाहीस का? माधवी म्हणाली. मला हिच्यासारखं कोणी भरवत नाही ना. नजरेने खुणावून नेहाने नाराजी दाखवली. बरं घे म्हणत माधवीने हातातील घास नेहाच्या तोंडात टाकला. दोघीही हसू लागल्या. त्यांना हसताना बघून चिमुकली नलिनी पण हसायला लागली. माधवी खूप आजारी होती. आजाराने ती खूप अशक्त झाली होती. तिला कधीही भुवळ येत असे, त्यामुळे ती फार फार तर अंथरुणातच असायची. नेहाने सगळं काम काटेकोरपणे सांभाळून घेतलं. ती तिच्या आईची, लहान भावंडांची आणि घराची पण खूप काळजी घेत असे. शालू आणि राहुल पण तिच्याशी खूप गप्पा करायचे. नेहाला पण तिथे आवडायला लागलं होतं. एक दिवस रात्री ती तिच्या खोलीत झोपली असताना अचानक तिला वाटू लागलं की कोणीतरी तिला बघतोय.
ती दचकून जागी झाली. उठून बघितलं तर कोणीच नव्हते. तिला वाटलं तिला भास झालाय. सकाळी ती उठली आणि तिने सगळा प्रकार माधवीला सांगितला. माधवी बोलली की तिला भास झाला असेल. दिवसभरातील कामात तिला विसर पडला. रात्री जेवण झाल्यानंतर नेहा आणि तिची धाकटी बहीण शालू झोपाळ्यावर बसल्या. नेहा शालूला गोष्ट सांगत होती. इतक्यात जनाजी तिथे आले. शालूला त्यांनी त्यांच्या मांडीवर घेतलं आणि नेहाच्या बाजूला झोपाळ्यावर बसले. नेहाला आश्चर्य वाटलं, कारण जनाजी कधी तिच्याशी नीट बोलत नसत. ते आज बाजूला कसे बसले? म्हणून ती उठून जाऊ लागली. जनाजींनी तिचा हात धरला. अगं थांब, बस इथे. जनाजी म्हणाले. नेहा गप्पपणे बसली. कितवीला आहेस आता? जनाजी म्हणाले. जी दहावीला. नेहा घाबरत बोलली. बरं, अभ्यास नीट करतेस ना? जनाजी म्हणाले. हो. नेहा, काही लागलं तर सांग मला. म्हणत त्यांनी नेहाच्या पाठीवरून हात फिरवला. तो स्पर्श नेहाला अजिबात आवडला नाही. दारात उभी राहून माधवी सगळं बघत होती. इतक्या वर्षांनी का होईना जनाजीने तिच्या पाठीवर मायेने हात ठेवला म्हणून ती सुखावली. माघारी खोलीत आली. त्यांचा तो स्पर्श नेहाला विचित्र वाटत होता म्हणून घाबरून ती तिच्या खोलीत गेली. आता तिला भीती वाटत होती. रात्री तिला झोप येत नव्हती. तिला तहान लागली म्हणून ती पाणी आणायला उठली. दारात बघते तर तितक्या रात्री तिला जनाजी उभे दिसले. त्यांना बघून ती घाबरली. ती ओरडणार म्हणून त्यांनी तिचं तोंड दाबलं आणि ओढत तिला खोलीत घेऊन गेले. नेहा सुटायचा प्रयत्न करत होती, पण धडधिप्पाड जनाजी पुढे तिचा काही जोर नव्हता. जरी तिने पूर्ण ताकद एकवटून तोंडावरील हात काढला आणि अंगात जितकी शक्ती होती तितकी लावून ओरडली, आई! माधवीची झोप उडाली. तिने बाजूला बघितलं तर जनाजी बिछाण्यावर नव्हते. नेहाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून काहीतरी विपरीत घडतंय म्हणून ती लगबगीने नेहाकडे आली. तिने जे बघितलं त्यावर तिचा विश्वास बसत नव्हता. जनाजी नेहाशी जबरदस्ती करू पाहत होते आणि नेहा प्रतिकार करत होती. साहेब, माधवी मोठ्याने किंचाळली. सोडा माझ्या पोरीला, सोडा. म्हणत तिने जनाजीला ढकलून दिलं. जनाजी खाली पडले. नेहा आईला बिलगून रडू लागली. जनाजी उठून तिथून निघून गेले. माधवी आणि नेहा दोघीही रात्रभर रडत राहिल्या. नेहा भाग 1 तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.